नमस्कार, क्रांतिकारी डेली न्यूजमध्ये आपले स्वागत. मी मयुरी पिंपळकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळेच आपल्या देशाची क्रांती झाली. या संविधानामुळेच आपल्याला मतदानाचा अधिकार मिळाला व त्यामुळेच आम्ही आमदार खासदार झालो, अशी भावना डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी उल्हासनगरमधील Republican Party of India Athawale गटाच्या महिला मेळाव्यात व्यक्त केली.
उल्हासनगरमध्ये Republican Party of India Athawale गटाच्या वतीने महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, कार्यक्रमाचे आयोजक रिपाईचे जिल्हाध्यक्ष भगवान भालेराव, उल्हासनगरचे आमदार कुमार आयलानी, शिवसेना प्रवक्ते किरण सोनावणे, रिपाईचे कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष प्रल्हाद जाधव, रिपाईचे ज्येष्ठ नेते नाना रोकडे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख अरुण आशान, दिलीप गायकवाड, राजेंद्र चौधरी, युवा सेना सचिव विकी भुल्लर, शहर अधिकारी बाळा श्रीखंडे, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेकडो महिला उपस्थित होत्या. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी महिलांसोबत संवाद साधताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान नसते तर देशात क्रांती घडली नसती, आपल्याला मतदानाचा अधिकार मिळाला नसता. केवळ संविधानामुळेच आज आम्ही आमदार खासदार होऊ शकलो. कल्याण लोकसभेत कल्याण पूर्वेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य स्मारक उभारले असून उल्हासनगरमध्येही अनेक ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकांची कामे केली आहेत. बाबासाहेबांची जितकी स्मारके होतील तितकी कमी आहेत, कारण या स्मारकांमधून आपल्याला प्रेरणा आणि ऊर्जा मिळते. उल्हासनगर महापालिकेच्या माध्यमातून कॅशलेस हॉस्पिटल सुरू करण्यात आले असून या ठिकाणी अत्याधुनिक उपचार आणि शस्त्रक्रिया मोफत केल्या जात असल्याची माहिती डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिली व येत्या वीस मे रोजी मोठ्या प्रमाणात मतदान करून मतदानाची टक्केवारी वाढवावी असेही आवाहन केले.